टेंभू योजनेचे जनक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय श्री अनिलभाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: अर्थाबरोबरच माणुसकीचा ओलावा जपणारी सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची बँक, दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विटा, सांगली. प्रधान कार्यालय: यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली. फोन नंबर 02347 273313 किंवा 273314 किंवा 7588564791. दुचाकी व चारचाकी नवीन वैयक्तिक वापराचे वाहन खरेदी 10% व्याजदर, घरकुल घर तारण कर्ज 9% व्याजदर, सोनं गहाण कर्ज 10% व्याजदरात तात्काळ उपलब्ध. समान हप्ता कर्ज योजना EMI, e mandate payment service अंतर्गत परतफेड करण्याची सुविधा. व्यवसायासाठी 12% व्याजाने कर्ज उपलब्ध. नियम व अटी लागू. 5 लाखापर्यंतच्या ठेवीला विमा संरक्षण. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, मुंबई या आठ जिल्ह्यात 22 शाखांद्वारे कार्यरत. माननीय श्री विनोद चिंतामणी गुळवणी, चेअरमन. माननीय श्री उत्तम दत्तात्रय चोथे, व्हाईस चेअरमन. जी.बी. जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी व संचालक मंडळ.